उमरदा येथील युवक कमलसिंग दारासिंग पावरा वय एकोणावीस आपल्या मित्रांसोबत काळापाणी गावात गेला असता तेथील अज्ञात व्यक्तींनी एका घरात त्यांना पकडून जबर मारहाण करण्यात आली. या मारहाणीत उमरदा येथील कमलसिंग दारासिंग पावरा या युवकाचा जागीच मृत्यू झाला असून या युवकाचा मृतदेह गावापासून अर्धा किलोमीटर अंतरावरील एका नाल्याच्या कोपऱ्यात फेकून देण्यात आल्याचं घटनास्थळी दिसून आलंय. सदर घटनेची माहिती मिळताच शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या पथकासह घटनास्थळी दाखल झालेत. तसेच काळापाणी येथे श्वान पथक व ठस्सा तज्ज्ञ यांना देखील पाचारण करण्यात आलंय. सदर घटनेची चौकशी करून घटनेतील आरोपींना शोधण्यासाठी टीम तयार करण्यात आली आहे. सदरच्या युवकास काळापाणी येथील एका घरात मारहाण करण्यात आल्याचं निष्पन्न झालं आहे. त्या घरात मिळून आलेल्या रक्ताचे डाग, मारहाण करण्यात वापरण्यात आलेल्या काठी, विळा, कुऱ्हाड आदी साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. उमरदा येथील गेलेल्या युवकांना काळापाणी येथील काही अज्ञात व्यक्तींनी पकडून जबर मारहाण केली. या मारहाणीत कमलसिंग पावरा याचा मृत्यू झाला. सदर मारहाणीचा व्हिडिओ क्लिप देखील व्हायरल झाली असून या क्लिपमध्ये अनेक लोक स्पष्टपणे युवकांना मारहाण करीत असल्याचं दिसून येत आहे. या घटनेत ज्या युवकांना मारहाण करण्यात आली त्या युवकांना कुठल्या कारणावरून मारहाण करण्यात आली याबाबत अद्याप अस्पष्ट याबाबत अद्याप स्पष्ट झालेलं नाही.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.